नमस्कार मंडळी, आज पालखी आली पंढरपूरवरून, संत निवृत्तीनाथ महाराज पालखी आपल्या अंबडमध्ये, अंबड गावामध्ये आली, आगमन झाले पालखी.
संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा वापस त्र्यंबकेश्वर.
आता इथून त्र्यंबकेश्वर जाणारी सातपूर मार्गे. चला पालखी सोहळा पाहू आपण.
बघा, जेसीबीने फुलं फेकणार आहे आता. सात जेसीबी फुलासाठी. जबरदस्त आगमन झालंय, स्वागत केलं नाही का पालखीचं अंबडगावमध्ये, एम I D C. बघा, एवढा दुरून म्हातारे लोक आले नाही का, वयस्कर, किती मोठा आनंद आहे त्यांना. पालखी आता झाले अंबडगाव तिचं आगमन नाही का. पालखी सोहळा तुम्ही त्र्यंबकेश्वरचा आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही बघू शकता, sandip Chaudhari छप्पन पासष्ट youtube channel वर जाऊन बघा, मला पूर्ण व्हिडिओ पाहायला भेटेल त्र्यंबकेश्वरचा नाही का पालखीचा. किती छान सजवली पालखी, जशी होती तशी, ज्या दिवशी गेली होती ना पालखी अशीच होती, पण वापस पण अशी पालखी सोहळा नाही का सजवलेली. भजनी मंडळी वगैरे सर्व आहे, पोलीस गाडी, ट्रॅफिक जाम झाली पूर्ण मागं. वारकऱ्यांचा आनंदच वेगळा असतो नाही का. आपल्या चॅनलला फॉलोअप करा, सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.